आहा, एकच नंबर, काय जबरदस्त झाली आहे ही भाजी. बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आले. शिकायची आहे रेसिपी तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. ही भाजी जी आहे ना, आपण मस्त अशी पातळ कालवणातली बनवणार आहोत, जे की आपल्याला भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर म्हणा किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर म्हणा, आपल्याला अशी मस्त चुरून खाता येणार आहे. सोबतीला मस्त असं वरून लिंबू पिळायचं आणि कांदा तोंडी लावायचा. आहा, एकच नंबर टेस्ट लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा अशा पद्धतीने अंड्याची भाजी बरं का. आणि फर्स्ट टाइम कॅमेरासमोर आले तर थोडं समजून घ्या. चला रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता अंड्याचं कालवण बनवण्यासाठी इथे मी सहा अंडी घेतलेली आहेत. तर आम्ही फक्त तिघा जणांची भाजी बनवतोय, तर सहा अंडे पुरेसे होतात. हे अंड्याचं कालवण आपण घरी वाटण तयार करून बनवणार आहोत. तर वाटण्यासाठी मी इथे कोथिंबीर, लसूण, खोबरं, कांदा आणि टोमॅटो एवढ्या वाटणामध्येच तुम्ही अंड्याचं कालवण भरपूर सारं बनवून तयार करू शकता. चला अगोदर आता आपण इथे अंडे शिजवून घेऊयात आणि नंतर आपण अंडे शिजूस तर वाटण भाजून घेणार आहोत. तर पहा इथे सहा अंडे एकूण मी घेतलेले आहेत. हे बॉयलर अंडे आहेत, तुम्ही वाटलं तर गावरान पण घेऊ शकता. बॉयलर अंड्यापेक्षा गावरान अंडे खूप चांगले असतात, पण आता शक्यतो गावरान अंडे जास्त भेटत नाहीत. गावाकडे भेटतात पण शहराकडे भेटणं मुश्किल आहे. त्यामुळे मी इथे बॉयलरच अंड्याची भाजी बनवणार आहे. तर पहा इथे मी अंडे आता शिजायला घातलेत, पाणी टाकले आणि भरपूर सारं मीठ घातल्याने ना अंडे लवकर असे सोलले जातात, त्यामुळे भरपूर सारं मीठ घाला. तर पहा आपली अंडी शिजतायत तोपर्यंत आपण इकडे मसाला भाजून घेऊयात. तर चांगला मसाला जेवढा तुम्ही भाजाल ना तेवढी तुमची भाजी ही अंड्याचं कालवण मस्त असं चविष्ट बनणार आहे. त्यामुळे तुम्ही हा मसाला शक्यतो जास्त वेळ भाजा, चांगला कलर बदलूस तर हा मसाला भाजायचा आहे. मस्त गावरान पद्धतीने झणझणीत असं अंड्याचं कालवण बनवणार आहोत, त्यामुळे तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. तर मग तुम्हाला समजणार आहे की गावरान पद्धतीने आमच्या गावाकडे ही अंड्याचं कालवण कशा पद्धतीने बनवलं जातं. म्हणूनच तुमच्यासोबत खास करून ही रेसिपी शेअर करत आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक जरूर करून घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. तर पहा अशा पद्धतीने तुम्हाला हा मसाला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. पहा आता हा मसाला ना मी प्लेटमध्ये काढून घेते. तर पहा मी प्लेटमध्ये मसाला हा गार होण्यासाठी काढून घेतला आहे. तोपर्यंत आता आपली अंडी शिजली आहेत का ते पाहूयात. तर चांगले मस्त असे अंडे खळखळून उकळलेले आहेत, मस्त शिजलेत अंडे. याला उतरवून घेऊयात आता आपण. अंडे चांगले गॅसवरून शिजलेले उतरलेले आहेत. आता गरम गरमच नाही याचे साल्ट काढणार, नंतर साल्ट काढून घेते. तोपर्यंत आता आपण भाजलेला मसाला वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आणि चांगला बारीक असं पेस्ट काढून घेतलं याचं. तर पहा आता मिक्सरमध्ये मसाला चांगला वाटून घेतला आहे आणि लगेच अंड्याचं साल्ट पण काढून घेतलं होतं मी. आणि पहा आता मस्त असा अंडे फ्राय करून घेणार आहोत. अंडे फ्राय करून हे अंड्याचं कालवण बनवणार आहोत. तर पहा अशा पद्धतीने हे अंड्याला शेप देत आहे मी, जे की फ्राय करताना खूप छान दिसतो हे अंड्याचा शेप असा दिल्याने. तर अशा पद्धतीने सगळ्या अंड्याला मी असा शेप देऊन घेते.
तर पहा, चांगल्या पद्धतीने सगळ्या अंड्याला मी शेप देऊन घेतला आहे. आता त्यामध्ये अंडा फ्राय करण्यासाठी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि नंतर अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे. नंतर अर्धा चमचा इथे मी लाल तिखट सॉरी काळं तिखटाचा वापर केला आहे आणि थोडंसं चिकन मसाला घातला आहे आणि भरपूर सारं चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि चांगलं असं अंड्याला हे मसाला मिक्स व्हायला पाहिजे इतपत तुम्हाला हा मसाला सगळा याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर पहा, चांगला मसाला मी अंड्याला मिक्स करून घेतलेला आहे. आपण शेप अंड्याला याकरता दिला होता की मसाला चांगला त्या शेपमध्ये पण असा एकजीव झाला पाहिजे. अंड्याच्या आतपर्यंत मसाला गेला ना की मस्त असे अंडे फ्राय होतात. तर पहा, आता तेलामध्ये हे अंडे फ्राय करून घेते. तर साधारण पाच मिनिटासाठी तुम्हाला हे अंडे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पहा, किती मस्त असे अंडे मी फ्राय करून घेतलेले आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते त्यानुसार तुम्हाला हे अंडे असेच फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारण पाच मिनिटं तुम्हाला असेच अंडे हे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, तेव्हाच मस्त असे फ्राय होतात हे अंडे. पहा किती मस्त झालेले आहेत फ्राय. सगळे फ्राय केलेले अंडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण ज्या कढईमध्ये अंडे फ्राय केले त्याच कढईमध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. कारण आपण अगोदर कढईमध्ये अंडे फ्राय करून घेतले त्याचाच थोडासा मसाला या तेलामध्ये राहिलेला होता, तर मग लगेचच वाटून घेतलेला मसाला टाकून घेतला या तेलामध्ये आणि चांगला असा परतवून घ्यायचा आहे. हा देखील मसाला तुम्हाला चांगला भाजायचा. जेवढा चांगला मसाला भाजाल ना तेवढं तुमची भाजी एकदम अंड्याचं कालवण मस्त बनणार आहे. मसाला खाली करपू नये म्हणून सतत तुम्हाला हलवत राहायचा आहे हा मसाला आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम हाय कराल तर सगळा मसाला तुमचा करपू शकतो. पहा, मी गॅसची फ्लेम लो करूनच हा मसाला भाजलेला आहे. तर पहा, मसाला चांगला असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये लगेचच आता अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता हे मसाले सगळे या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. हा देखील मसाला तुम्हाला अजिबात करपायचा नाही आहे. असंच मसाला टाकल्यानंतर हलवत राहायचा आहे. साधारण दोन मिनटं तरी हलवत राहा. आता हा मसाला जास्त हलवला तर करपू शकतो. तर मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मसाल्याला चांगली तरी काढून घ्यायची आहे. तर पाणी घातल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं एक मिनिटे आणि छान मस्त अशी तरी काढून घेऊयात आता.
कोणतं कोणत्या समाजात?
तर पहा, मसाल्याला चांगली मस्त अशी तरी आलेली आहे. त्यामध्ये आता अंडे फ्राय केलेले आपण घालून घेणार आहोत आणि मस्त असे या मसाल्यामध्ये अंडे पण एकजीव करून घेणार आहोत. तर आता या भाजीमध्ये ना शक्यतो गरम पाणी घाल, गार पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा, नाहीतर एवढी मेहनत आपली सगळी वाया जाऊ शकते. त्यामुळे शक्यतो गरम पाणी घालायचं.
कोणतीही भाजी बनवत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे खूप छान चविष्ट भाजी बनते. तर अंडे टाकून चांगले हलवून घेतले मसाल्यामध्ये. परत इकडे साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं मी अगोदरच. गरम पाणी केलेलं यामध्ये घालून घेतलं. तर पहा, गरम पाणी घातलेलं आहे. आता या भाजीला चांगलं ढवळून घेऊयात आणि एक उकळी काढून घेऊयात. तर पहा, पाच मिनिटे कमी गॅसवरती याला उकळी काढून घेतली आहे आणि उकळी आल्यानंतर वरून छान अशी कोथिंबीर पेरून घेतली आहे. तर आता छान मस्त अशी भाजी शिजली गेलेली आहे. तर गॅस बंद करून घेऊयात. आपली अंड्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. खूप मस्त असं अंड्याचं कालवण मी बनवून तुम्हाला दाखवलेलं आहे. आशा करते की तुम्ही जरूर या पद्धतीने बनवाल. तर पहा किती मस्त असं अंड्याचं कालवण आपलं झणझणीत तयार झालेलं आहे, ते पण गावरान गावाकडच्या पद्धतीने. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा.
रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि काही चुकलं बुकलं असेल तर माफ करा बरं का. चला भेटते अशाच चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.